मी योगेश कुटे, लेट्सअप चर्चा या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी आज राळेगण सिद्धी या गावी आहे. राळेगण सिद्धीची वेगळी ओळख तुम्हाला करून द्यायचं काही कारण नाही आहे, कारण इतकं ते प्रसिद्ध आणि नामांकित असं गाव आहे. आणि हे गाव घडवण्यामध्ये, गाव वाढवण्यामध्ये ज्या व्यक्तींचा मोठा वाटा आहे किंवा त्यांचाच वाटा आहे, ते आहे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे. आज मी त्यांच्यासोबत आहे. अण्णांना थोडं ऐकायला कमी येतं, त्यामुळे थोडं मोठ्यानं बोलावं लागतं, त्यामुळं कदाचित माझा आवाज तुम्हाला वाढलेला वाटेल, पण ते खरं अण्णांना ऐकायला जावं यासाठी मी बोलत आहे. अण्णा, स्वागत तुमचं खूप खूप.
धन्यवाद.
अण्णा, आता किती वर्ष झाली वयाची, किती वर्ष झाली आता?
वयाची आता 90 चालली, 90.
एकदम फिट आहे तुम्ही, एकदम फिट आहात म्हटलं, फिट.
शताब्दी पुरी करायची.
अरे वा, आमच्या शुभेच्छा आहे, शताब्दी नक्की पूर्ण करा तुम्ही.
आपण जर लवकर जायचं काय विचार करायचा,
<laughs>
कारण स्वतःचं काही नाही. गाव, समाज, देश. जगायचं ते गाव, समाज आणि देशासाठी, आणि मरायचं ते गाव, समाज आणि देशासाठी. तर लवकर का जायचं? गाव, समाज आणि देशासाठी काही करून गेलं पाहिजे.
तुमचं फिटनेस काय करता तुम्ही, काय व्यायाम करता, काय खाता?
<laughs> सकाळी वॉकिंग करतो या वयात अजून वॉकिंग करतो, सकाळ संध्याकाळ, सकाळी संध्याकाळी पण करतो. नॉनव्हेज आहे वा नॉनव्हेज खात नाही.
कधीच खाल्लं नाही का नॉनव्हेज? कधीच?
पूर्वी करत होतो लहान असताना. स्वामी विवेकानंद जीवनात आले, आयुष्य संस्कार झाले आणि मी ठरवलं की खायचं नाही काही. जगत हे त्रिगुणात्मक आहे, सत्व, रज आणि तम. सात्विक आहार पाहिजे. सात्विक आहार, सात्विक आहार केल्याने सात्विक बुद्धी तयार होते. सात्विक बुद्धी तयार झाले की सात्विक विचार निर्माण होतात, आणि जेवढं सात्विक विचार निर्माण होतील तेवढं सात्विक कार्य घडतं माणसाच्यात.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
ते सगळं घडत गेलं, म्हणून माझ्या जीवनामध्ये वाईट काही घडलं नाही. सात्विक आहाराचा परिणाम.
सात्विक घडलं, बरोबर, बरोबर.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
तर त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले त्यांना तुम्ही ते.